नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अर्णव आणि मामा यांना राकेशचं सत्य काढून घ्यायचं असतं. त्यासाठी अर्णव हा राकेशला म्हणतो की तुम्हाला अवॉर्ड मिळायला हवं आहे, इतक्या लोकांची सेवा तुम्ही करत आहात. त्यानंतर राकेशला अनकम्फर्टेबल फील होतं असं दाखवतो तो आणि नाटकं करत म्हणतो की नाही नाही, याचं सर्व श्रेय हे तुलाच मिळायला हवं, कारण तुझ्याशिवाय हे फंडिंग वगैरे पॉसिबलच नव्हतं. अर्णव आणि मामा यांना राकेशचं सर्व सत्य जाणून घ्यायचं असतं. त्यामुळे मामा त्याला टार्गेट करत म्हणतात की हे बघा, जी पूर्वीची केस होती ना ती आता मी तुमच्याकडे देणार आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीला आता खूपच अडचण आलेली आहे, तुम्ही हेल्प कराल ना? तेव्हा राकेश हा तोंड वेडवाकडं करत म्हणतो, हो हो नक्की पाठवून द्या त्याला, मी हेल्प करेल ना. त्याला समजतं की हे दोघं आता शांत बसणारे नाही आहेत, म्हणजे इतकी जुनी केस त्यांनी उकरून काढलेली आहे. या अर्णव आणि मामांना जितकं मी भोळं आणि साधं समजत होतो त्याच्यापेक्षाही आता हे दोघं पलीकडे गेलेले आहेत, अशी भीती राकेशच्या मनामध्ये वाटू लागलेली असते. तर अर्णव हा राकेशला केलेल्या समाजसेवेबद्दल अवॉर्ड देण्यासाठी बोलवलेलं असतं. तर येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे राकेशचं सत्य नक्कीच उघडं होणार आहे.